कांदिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लालजीपाडा बीट चौकीसमोरील हॉटेलमध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्यानं आग लागण्याची घटना घडली आहे. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तत्काळ पोहोचून आगीवरती नियंत्रण देखील मिळवलं. यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
यहाँ पे आग लगी थी, किस तरह की आग थी, अभी क्या स्थिति है?
देखिए, लालजीपाड़ा पुलिस चौकी के सामने लिंक रोड पर कफे परिवार नाम की होटल थी। वहाँ क्यों आग लगी पता नहीं है, लेकिन भयंकर आग लगी थी। पुलिस की दक्षता और फायर ब्रिगेड के तुरंत आने की वजह से ये आग बुझ गई है। आने वाले समय में पता चलेगा आग क्यों लगी थी, लेकिन पुलिस प्रशासन को धन्यवाद कि उन्होंने ताबड़तोड़ कार्रवाई की और फायर ब्रिगेड ने आकर के कंट्रोल कर लिया है। कोई जान माल की हानि हुई ऐसा कुछ लग नहीं रहा है। एक सिलेंडर फटा है तो लगता है कि इस होटल में इलेक्ट्रिक की शॉर्ट की वजह से लगा होगा, ऐसा लग रहा है, लेकिन जो भी होगा अब ये तो जांच का विषय है।
विवाह मंडपात हजारो वऱ्हाडी, वधू वरांकडील मंडळींची लगबग, संगीताचा ठेका, आतिषबाजी, वधूवरांना फुलांच्या पायघड्या, कोणी अक्षदा वाटण्यात तर कोणी पाहुण्यांचे आदरातिथ्य करण्यात दंग असते. महिला वऱ्हाडींची चिक्कार गर्दी, बालगोपाळांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वांना विवाह मंडपात पार पडणाऱ्या विवाह सोहळ्याचं कुतूहल असतं. महात्मा बसवेश्वर संस्थान शिवमंदिरात सुरू असलेल्या अखंड शिवनाम सप्ताहातील श्री भ.प. सागर महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून सुरू असलेल्या शिवपुराण कथेतील शिवपार्वती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. हातकणंगले तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीत पुणे बँगलोर महामार्गावर अंब फाट्याच्या समोर अजय प्रकाश बिचकर यांचा स्वामी समर्थ गारमेंटचा व्यवसाय. मंगळवारी सायंकाळी अजय यांच्या आई बाहेरगावी गेल्या होत्या, तर अजय बिचकर हे माल पोहोचवण्यासाठी बाहेर गेले होते. सायंकाळी 7:30च्या सुमारास रोडवरून सामाजिक कार्यकर्ते सागर शिंदे मोटरसायकलवरून जात होते. त्यांना गारमेंटमधून धूर येत असल्याचं दिसलं. त्यांनी थांबून अधिक चौकशी केली असता गारमेंटला आग लागल्याचं त्यांना लक्षात आलं. त्यांनी तात्काळ वडगाव नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण केलं. आगीचा बंब येईपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. अग्निशमन दलाच्या जवानांनी धाडस करून गारमेंटमधून गॅसच्या टाक्या बाहेर काढल्या आणि पाण्याचा वापर करत आग आटोक्यात आणली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप दाभाडे यांनी.
माझं सुनीता प्रकाश बिस्कर, आंबा फाटा, वटारतर्फे वडगाव.
हां. गोडाऊनला काल आग लागली, कशामुळे?
वायर सर्किटमुळे लागली.
हां.
30 लाखाचे नुकसान झालं कमीत कमी.
30.
सगळं गोडाऊन भरलेलं होतं, पिशव्या त्यांनी शिवलेल्या होत्या, गारमेंटचा सगळा माल होता, वायर नालवान पोत्यांच्या त्यांनी सगळ्या होत्या.
अरे.
सगळं 5 मिनिटाचं 7:15 7:30च्या दरम्यान झालं. मी कोडलीला गेलो तर पोरगं इकडं मालगाला गेलं, ह्या सुरुमपत्र गेलं तर येऊ.
हिंगोली जिल्ह्यातील हिवरा गायकवाड येथील शेतकरी सुधीर शेळके हे आपल्या शेतामध्ये काम करत असताना अचानक रानडुकराने त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये सुधीर शेळके हे थोडक्यात बचावलेत. रानडुकराने अचानक हल्ला केल्यानं त्यांच्या पायाला मोठी दुखापत झाली आहे. त्यांना तातडीनं उपचारासाठी वाशिम येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु हिवरा गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागाने या रानडुकराचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी. नांदेड जिल्ह्यातील सार्वजनिक ठिकाणांहून व बाजारांतून महागडे मोबाईल गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सायबर सेलचे पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांना आदेशित केले होते. त्यानुसार जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे पथक तयार करून मोबाईल मिसिंगचा शोध घेण्याची मोहीम राबवण्यात आली. नांदेड येथील पोलीस स्टेशनचे व स्थानिक पुणे शाखेच्या पथकानं जिल्ह्यातील गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन गहाळ झालेल्या 157 मोबाईल त्यांची किंमत जवळपास 24,81,500 रुपये एवढी आहे. हा माल पोलिसांनी हस्तगत करून ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले होते अशांना आज ते वाटप करण्यात आले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौतम कांबळे यांनी. पैठण ते पंढरपूर या दोन्ही तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या पैठण येथील शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज पालखी महामार्गाचे गेल्या 6 वर्षांपासून काम रखडले होते. शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिकाताई राजळे व प्रांत अधिकारी प्रसाद मते, तहसीलदार प्रशांत सांगडे व विविध खात्यांचे अधिकारी यांनी राष्ट्रीय महामार्गावर क्रमांक 752E या रस्त्यालगत असणाऱ्या मुंगी, हातगाव, बोधेगाव, लाडजळगाव, शेकटे खुर्द येथील शेतकऱ्यांच्या भूसंपादनासंदर्भातील अडीअडचणी समजावून घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले असून शेतकऱ्यांनी देखील राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण होण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन देखील राष्ट्रीय महामार्गाचे शाखा अभियंता योगेश नलावडे यांनी केले.
पैठण पंढरपूर पालखी मार्गाचे काम सध्या आता पैठण तालुक्यात चालू झालेलं आहे आणि पैठण तालुका म्हणजे संभाजीनगर जिल्हा लवकरच पूर्ण करून आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये याचा पाथर्डी भागामध्ये 10 तारखेला आमदार मॅडमची व्हिजिट झाली. त्याच्यामध्ये लोकांचे विविध प्रश्न होते भूमी अभिलेख किंवा भूसंपादनाच्या संबंधी. तर प्रांत साहेबांनी लेटर आलेलं आहे की जे जे आपले अडचणी असतील लोकांच्या त्या लवकरच सॉल्व्ह करायचं आहे. त्या अनुषंगाने आज जॉईंट व्हिजिट पण होती मुंगीमध्ये, TLR ऑफिसवाले आहेत, यांच्यासोबत पुढचे 10 दिवस प्रत्येक गावामध्ये 2-2 दिवस असे व्हिजिट देऊन आपण लवकरच काम पूर्ण करणार आहेत आणि जर लोकांनी आपल्याला सहकार्य केलं तर लवकरात लवकर काम पूर्ण होऊन जाईल.
मराठी साहित्य संमेलनाच्या मंचावर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केलेल्या वक्तव्यावर संजय राऊत यांनी गरळ ओकल्यानं शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या नेतृत्वात आज दहिसर येथे संजय राऊत यांना जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांच्या छायाचित्राला चपलेचा हार घालून जोडे मारून आपला निषेध व्यक्त केला व त्यांचे छायाचित्र पायदळी देखील तुडवले.
यांच्या विरोधात ग्रस्त केलेला आहे, यावर आज तुम्ही जोडोमारो आंदोलन करण्यात आलं आहे.
नीलम गोऱ्हे या कित्येक वर्ष आपल्या सभागृहाच्या उपसभापती आहेत. एक महिलांचं नेतृत्व करण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे आणि त्यांचा एक आवर आहे आणि त्या महिलांचं नेतृत्व करतात. आणि एवढ्या चांगल्या मोठ्या पोस्टवर असणाऱ्या महिलाबद्दल अशी विधानं संजय राऊतला करणं हे अशोभनीय आहे. त्याचा मी जाहीर निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा नेहमी सन्मान केलेला आहे आणि हा संजय राऊत हा कुठल्या याचा समजायला मार्ग नाही. तो काही बडबडत असून काही बडबडत असून मला वाटतं कदाचित तो वेडा झालेला आहे. त्याला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये आपण ऍडमिट केला पाहिजे असा माझा सल्ला आहे. आणि त्याला इशारा देऊ इच्छितो, पुन्हा जर असं काही त्यांनी केलं तर माझ्या मतदारसंघामध्ये आला तर त्याला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
आज नक्की जर आज पाहिलं तर आज मराठी भाषा दिवस आहे, यावर तुम्ही कसं?
मला फार आनंद आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. पंतप्रधान मोदी, एकनाथ शिंदे साहेब यांनी प्रयत्न करून हे काम केलेलं आहे. गेली कित्येक वर्ष या बाबतीत तसं घडलं नव्हतं, हे घडलेलं आहे, त्याबद्दल मनापासून अभिनंदन आहे. आणि मराठी भाषा ही आता याच्यापेक्षा आणखी सुदृढ झाली पाहिजे, सुदृढ होईल याची मला खात्री आहे.
एक कायदा सुव्यवस्थेचा एक प्रश्न पडलेला आहे, महिला आता सध्या घाबरलेल्या आहेत. पुण्यातल्या स्वारगेट ज्या आता ही घटना घडलेली आहे त्या महिलासोबत, यावर तुम्ही कसं पाहता?
आमचं सरकार हे महिलांचं संरक्षण करणारं सरकार आहे. ज्या नराधमाने असं केलेलं आहे त्याला फाशी झाली पाहिजे, ही आमची महिलांतर्फे सर्वांतर्फे मागणी आहे. आणि मध्ये आमचे उपमुख्यमंत्री आमच्याकडे गोविंदाला आले तेव्हा बोलले होते, अशा कृत्य करणाऱ्या प्रत्येकाला फाशी दिली जाईल आणि मी त्याचा निषेध करून त्यांना फाशी झाली पाहिजे अशी आमच्या महिलांतर्फे मागणी करतो. नगरसेवकांची
बसमध्ये जी घटना घडलेली आहे ह्यामध्ये सुरक्षाला घेऊन काय नियोजन करण्यात येणार आहे का पुढे जाऊन?
हा, आता त्याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब हे सर्व बसून त्या बाबतीत योग्य तो निर्णय घेणार आहेत. परिवहन मंत्री आमचे आहेत, ते पण सक्षम आहेत, ते सुद्धा याच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि महिलांना जास्तीत जास्त सुरक्षा कशी पुरवली जाईल याच्याकडे प्राधान्य दिलं जाईल.